पैठण तालुक्यातील वडवाळी गावच्या गोदावरी नदी काठावर मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू साठे जमा करण्यात आले असून तहसील कार्यालयानं सदरचे वाळू साठे जप्त करावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहे.
पैठण तालुक्यात अद्याप जाहीर वाळू लिलाव झाला नसतानाही दररोज दिवसरात्र वाळूची अवैध वाहतूक सुरू आहे. पैठण तालुक्यातील वडवाळी गाव शिवारात आणि हद्दीत गोदावरी नदीपात्रातून मशीनच्या माध्यमातून दररोज रात्री वाळू उपसा केला जात असल्याने गोदावरी नदी काठावर तथा लगतच्या शेतात मोठमोठे वाळू साठे करण्यात आले आहे. काही महसूल कर्मचारी आणि गावचे तलाठी मंडळ अधिकारी यांच्याशी आर्थिक संबंधातून राजरोस वाळू उपसा सुरू असल्याचं गावकरी नाव न छापण्याच्या अटीवर सांगत आहे. याबाबत माहिती घेतली असता वाळू उपसा करणारे तस्कर तक्रार केल्यास गावकऱ्यांना त्रास देतात. त्यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप याप्रमाणे राजरोसपणे वाळू उपसा करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. गोदावरी काठावर मोठमोठे शेकडो ब्रास असलेले वाळू साठे उपलब्ध असून महसूल विभागाने तात्काळ कारवाई करून वाळू साठे जप्त करावी अशी मागणी नागरिकांतून होतीये. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.